स्टार प्रवाहावरील आई कुठे काय करते ही मालिका प्रेक्षकांमध्ये प्रचंड लोकप्रिय आहे आणि या मालिकेत आईची भूमिका साकारणाऱ्या मधुराणी प्रभुलकर यांच्या जीवन प्रवासाबद्दल आज आपण जाणून घेणार आहोत. मधुराणी प्रभुलकर यांचे पूर्ण नाव मधुराणी गोखले प्रभुलकर असून त्यांचा जन्म दोन मार्च एकोणीसशे ऐंशी रोजी झाला आहे. सध्या त्या चव्वेचाळीस वर्षाच्या असून एक गायिका, अभिनेत्री आणि संगीत दिग्दर्शिका आहे. लहानपणापासूनच शास्त्रीय संगीताचे संस्कार झाल्यामुळे त्यांना संगीताची आवड आहे. पुण्यात शिक्षण घेतलेल्या मधुराणीला दहावीत एकोणनव्वद टक्के गुण मिळाले होते. त्यामुळे कुटुंबियांनी त्यांना सायन्स निवडण्याचा आग्रह केला, परंतु त्यांनी कुटुंबाच्या विरोधात जाऊन कला शाखा निवडली. कॉलेजमध्ये असताना त्यांनी अनेक एकांकिका व नाटकांमध्ये भाग घेतला. त्यांनी लिहिलेल्या सीसो या नाटकासाठी त्यांना पुरुषोत्तम करंडक पुरस्कार देखील मिळाला. या नाटकात त्यांनी अभिनय केला होता आणि या नाटकातील त्यांच्या अभिनयामुळे त्यांना ई टीव्ही मराठीवरील पळसाला पाणी पाज या मालिकेत काम करण्याची संधी मिळाली. इथूनच त्यांच्या अभिनय प्रवासाला सुरुवात झाली. दोन हजार साली लेकरू या चित्रपटात त्यांनी छोटीशी भूमिका साकारली होती. त्यानंतर दोन हजार तीन मध्ये त्यांनी झी मराठीवरील इंद्रधनुष्य या मालिकेत प्रमुख भूमिका साकारली. तसेच असंभव या गाजलेल्या मालिकेत देखील त्यांनी महत्त्वपूर्ण भूमिका साकारली होती. नवरा माझा नवसाचा, नामदार गणप्या गावडे यांसारख्या चित्रपटात देखील त्यांनी भूमिका साकारल्या आहेत. संगीताचा वारसा पुढे नेताना दोन हजार चार मध्ये त्यांचे पती प्रमोद प्रभुलकर यांनी गोड गुपित या चित्रपटात मधुराणी यांना संगीतकार म्हणून संधी दिली. त्यानंतर दोन हजार आठ मध्ये त्यांनी झी मराठीवरील सारेगमप या संगीत स्पर्धेतही भाग घेतला. मधुराणीने मराठीसह हिंदी, तमिळ, तेलुगू, बंगाली, श्रीलंकन आणि बांगलादेशी जाहिरातींमध्ये देखील काम केलं आहे. परंतु दोन हजार एकोणीस मध्ये आई कुठे काय करते या मालिकेमुळे त्यांना मोठी प्रसिद्धी मिळाली. मधुराणी आणि प्रमोद यांची भेट इंद्रधनुष्य मालिकेच्या सेटवर झाली. तिथे प्रमोद सहाय्यक दिग्दर्शक होते. दोन हजार तीन मध्ये त्यांनी विवाह केला आणि त्यानंतर त्यांनी मिळून मिरॅकल्स ऍक्टिंग अकॅडमी स्थापन केली, जिथून अनेक नामांकित कलाकारांनी प्रशिक्षण घेतले आहे. तर मंडळी, हा होता आई कुठे काय करते या मालिकेतील लाडकी अरुंधती म्हणजेच अभिनेत्री मधुराणी प्रभुलकर यांचा जीवन प्रवास. तर तुम्हाला आई कुठे काय करते ही मालिका आवडते का आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा आणि जाताना Total Marathi या आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.